पुणे वन विभागाने सोमवार पेठेत मोठी कारवाई करत मोरपिसांची अवैध विक्री करणाऱ्या 11 जणांना अटक केली आहे. नरपतगिरी चौकात काही जण बेकायदेशीररित्या मोरपिसांची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावर वन विभागाच्या पथकाने छापा टाकून 11 आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार संत गाडगेबाबा धर्मशाळेजवळील वसाहतीत छापा टाकत 400 किलो मोरपिसांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. सर्व आरोपी हे उत्तर प्रदेशातील असून त्यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय.
काल पुण्यात फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत एक मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये तब्बल 500 किलो मोराचे पीस पकडण्यात आले. हे पीस उत्तर भारतातून आणल्याची माहिती मिळत आहे. नेमकी याबद्दल काय कारवाई केली व याबद्दल आपण पूर्ण सविस्तर माहिती येथील जे अधिकारी आहेत, ACF अधिकारी यांच्याकडून घेऊया. चला. काल पुण्यामध्ये 500 किलो मोरपंख पकडले गेले, याची माहिती आपल्याला कशी भेटली आणि आपण त्यावर काय कारवाई केली आहे?
पुण्यामध्ये मोठ्या स्वरूपात मोरपंख येणार आहेत आणि त्याचा साठा होणार आहे अशी माहिती आम्हाला गुप्त स्वरूपात मिळालेली होती आणि त्या माध्यमातून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही त्या ठिकाणी छापा मारला आणि आम्हाला दगडूशेठ परिसराच्या भागामध्ये अशा पद्धतीचे जवळपास 400-450 किलोच्या स्वरूपात साठा आम्हाला मिळाला.
हे मोरपंख कुठून आणले होते आणि यासाठी किती मोरांची शिकार केली गेली असेल असा अंदाज आहे?
ज्यावेळेस आम्ही छापा त्या ठिकाणी आमच्या मोबाईल स्क्वॉडच्या अधिकाऱ्यांनी मारला त्यावेळेस जवळपास 11 लोकांना आम्ही ताब्यात घेतलं, चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि आम्ही जी प्राथमिक चौकशी त्या ठिकाणी त्या लोकांच्याकडे केली त्यावरून ते उत्तर भारतातून Maharashtra त त्याच्या विक्रीसाठी आल्याची माहिती आम्हाला मिळाली.
नेमकं कोणत्या जंगलात आणि कशा पद्धतीने ते पुण्यात आणले गेले?
जी आम्ही प्राथमिक आता चौकशी करत आहोत त्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळते की उत्तर भारतामध्ये अशा बऱ्याच पद्धतीनं आग्रा आणि परिसरात असा साठा मोरपंखांचा होतो. विशेषतः राजस्थान आणि जो आपला उत्तर भारत आहे तिथल्या मोरांच्या जे पडलेली पंख आहेत ती गोळा करून अशी लोकं आग्र्यामध्ये एकत्र येतात आणि तिथून ती वाहतूक करून Maharashtra आणि इतर राज्यातसुद्धा ते विक्रीसाठी जातात अशी माहिती आम्हाला मिळाली. त्यावरून आता पुढच्या चौकशी आमची सुरू आहे.
आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात घराच्या सजावटीसाठी किंवा आपल्या महाराष्ट्रीयन सणासाठी मोरपिसांचा वापर होतो. याबद्दल आपण लोकात कशी जनजागृती करणार?
हे पहा की भारताचं जर आपण कल्चरल इम्पॉर्टन्स बघितला त्यामध्ये मोरपंखांना हे धार्मिकदृष्ट्या आणि कल्चरलदृष्ट्या विशेष स्थान आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून भारत आपला वन्यजीव संरक्षण अधिनियमात काही एक्झाम्शन्स मोरपंखांना दिलेले आहेत. मात्र जर असे मोरपंख हे इलिगली मोरांची हत्या करून जर घेत असतील तर ते इलिगल आहे. त्यासाठी लोकांना हेच सांगू आम्ही इच्छितो वन विभागाच्या वतीनं की अशी मोरपंख शक्यतो आपण टाळली पाहिजे जे इलिगली मार्केटमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा वापर आपण कमी केला पाहिजे. कारण गणेशोत्सव आहे किंवा दिवाळी आहे अशा सणासुदीच्या काळात अशा मोरपंखांची मागणी सजावटीसाठी लोकांच्याकडून खूप होते. मात्र आपण जी मोरपंख घेतो हे खरंच लीगल आहेत का, की मोरांची हत्या करून आपल्याकडे आलेले आहेत, हे थोडं नागरिकांनी सजगतेनं बघावं अशी आमची धारणा आहे.
आत्तापर्यंत किती जणांना अटक केली आहे आणि कोणत्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे का नाही याबाबत सविस्तर माहिती.
कसं आहे, काल ज्यावेळेस ज्यांच्याकडे हा साठा सापडला, जी लोकं आलेले होते, अशा 11 जण आम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतलेले आहेत. मात्र ज्यावेळेस चौकशी आम्ही आता पुढं नेतोय, त्यामुळे निश्चित अटकेची गरज किती आहे त्यापासून आम्ही त्यांना अटक करू.
मोर राष्ट्रीय पक्षी आहे, त्याची शिकार थांबवण्यासाठी नेमकं आपण काय उपाययोजना करणार?
मोर राष्ट्रीय पक्षी आहे आपला आणि त्याची शिकार थांबवण्यासाठी लोकांमध्ये व्यापक जनजागृती करणं, मोरांचं जंगलाच्या संवर्धनासाठी आणि एकूण अन्नसाखळीतील महत्त्व लोकांना पटवून सांगणं, तसंच त्याचे जे मोरपंख आहेत त्यासाठी जर त्याची शिकार होत असेल तर लोकांना त्या माध्यमातून तशी जनजागृती लोकांच्यात करणं, ह्या गोष्टी आमच्या सुरू आहेत. तसंच जे धार्मिक साहित्य विकतात असे जे काही लोक पुण्यात किंवा Maharashtra त आहेत, अशा लोकांच्या जिथं साठा ते करतात अशा ठिकाणी जाऊन प्रॉपर तपासण्या करणं की लीगल साठा आहे का इलिगल साठा आहे, त्यांच्याकडे लायसन्स आहेत का, या गोष्टी तपासणं, अशा गोष्टी डिपार्टमेंटकडून वेळोवेळी केल्या जातात.
की ACF अधिकाऱ्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्यांच्या माहितीच्या आधारे हे जे मोरांचे पीस आहेत हे उत्तर भारतातनं आणण्यात गेले असे त्यांनी माहिती दिली. तब्बल 11 जणांना यात यांना ताब्यात घेतले असून आता सध्या कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आणि यात आणखी कोण सामील आहे का हे सुद्धा बघण्यात येत आहे. भारतीय सणांमध्ये किंवा Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात मोरांच्या पिसाचा वापर होतो, ते सुद्धा करू नये असे त्यांनी एक नागरिकांना आव्हान केले आहे. आता यापुढे नेमकं काय होतं हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.